श्रद्धेने काम करतोय, मला कसली हे नाही, पण मला तिच्या आईचा खूप शाळ आहे आणि तिच्यामुळे मी जगलेलो आहे. आणि मी लोकांना पण सांगतो, तुम्ही इकडे या, इकडे या, इकडे काय तुमची काही इच्छा असेल तर तुम्ही बोला, आणि त्यांची इच्छा पूर्ण झालेली आहे. आणि मला आईची खूप मदत आहे हो.
माय माऊली कडेश्वरी माते की जय.
तर मी आता आहे बांद्रा येथे. माझ्यासमोर तलाव आहे, तुम्ही पाहिलाच तलाव. आणि आता आपण जाणार आहोत प्राचीन मंदिरं, मुंबईतील प्राचीन देवीची मंदिरं. आपण नवरात्रीत त्याचे दर्शन घेतोय, त्याच्या माहिती घेतोय, इतिहास घेतोय. तर आता बांद्र्यातलं जरीमरी देवी, जी या तलावातून निर्माण झालेली जरीमरी देवी आणि कडेश्वरी देवी, जी बांद्र्याचा किल्ला आहे, त्या किल्ल्यावर वसलेला समुद्रकिनारी कडेश्वरी देवी, त्याचं आपण दर्शन घेणार आहोत, त्याचा इतिहास जाणून घेणार आहोत. तर चला, अंबे माते की जय. तर वांद्रे स्टेशनपासून काही मिनिटाच्या अंतरावरती हे तलाव आहे आणि तलावाच्या समोरच आपली जरीमरी देवी आहे. आता त्या जरीमरी देवीच्या दर्शनाला आपण चाललेलो आहोत. हे बघा, हे तलाव आणि हे समोर आहे ते जरीमरी देऊळ, जरीमरी आईचं देऊळ. मंदिरात छायाचित्र व्हिडिओ करण्यास मनाई आहे. आपण बाहेरूनच व्हिडिओ घेऊया, मंदिराची माहिती घेऊया. तर आता मंदिरात जाऊया, मंदिराची माहिती घेऊया. पण मंदिरात मी दर्शन घेतो, कारण मंदिरात छायाचित्र करणं आणि व्हिडिओ करण्यास मनाई आहे. हां,
माझं नाव अनंत रामचंद्र वास्कर, माजी अध्यक्ष. आणि देवीची माहिती म्हणजे या जवळजवळ 300 325 वर्षापासून या देवीचं वर्ष झाली. इथे आम्ही पूर्वी ह्या तलावामध्ये आम्ही सगळी मंडळी कपडे धुवायला यायचो आणि ते कपडे धुवत असताना तिचा उगम आम्हाला दिसला आणि मग ते आम्ही ते पाण्यातच ह्याच्या खाली, मंदिराच्या खाली पाणी आहे, या दोन्ही तलावातून पाणी खालून जातो आणि तिथे तिथे मूर्ती हे झाली आणि मग तिची आम्ही पूजा वगैरे करायला सुरुवात केली. आज गेली 3.5 वर्ष हे पूजा अर्चा चालते, बरेच भाविक लोक येतात. आणि नंतर मग असे असे पहिलं साधं देऊळ होतं, आता कालांतराने 25 एक वर्ष झाली, आता मी त्याचा जीर्णोद्धार केला आणि सगळे भक्तजन वगैरे याचं दर्शन घेतात आणि देवी नवसाला पावते. तुम्ही जाऊन हे केलं, तुमच्या मनाने जर तिची प्रार्थना वगैरे केली तर ती तुम्हाला नवसाला पावते, अशी तिची आख्यायिका आहे. नवरात्राला खास म्हणजे तिचा आम्ही उत्सव पूर्वी फार थोड्या ह्याच्यात करायचो, जसं जसं तिने तिचा हे उद्धार करून घेतला आणि मग भक्तजन यायला लागले. मग आता मोठा आम्ही 9 दिवस हा कार्यक्रम करतो. चांगले भजन असतात, विविध कार्यक्रम असतात आणि भक्तजन सगळे त्याचा लाभ घेतात. आता इकडे पूर्वी मराठी लोक असायचे, पण आता इथे सगळ्या प्रकार म्हणजे पंजाबी, ख्रिश्चन, पंजाबी, सिंधी, गुजराती आणि मराठी आणि अन्य समाज पण सगळा इथे दर्शन होते.
इथे असे कोण असे
पारशी लोक येतात, ख्रिश्चन लोक येतात दर्शनाला, काही मुसलमान लोक येतात दर्शनाला. गाडगेबाबांचं इथे म्हणजे आमच्या समाजाचे होते, ते येऊन गेलेले आहेत. संत गाडगे महाराज या देवळात येऊन गेलेले आहेत.
अंबे माते की, दुर्गा माते की. तर आता पोचलेलो आहे बांद्रा बँडस्टँड येथे आणि इथून आता कडेश्वर देवीचं मंदिर आहे. इथून मागच्या मागून रस्ता आहे कडेश्वर देवीकडे जाताना. तर आता कडेश्वर देवी मंदिराच्या इथून आता आपण चाललो आहोत. तर इथून खाली आपलं कडेश्वर देवीचं देवस्थान आहे. समुद्रकिनारी हे बघा वटवृक्ष आहे आणि वरती वांद्रा किल्ला आहे आणि वांद्रा किल्ल्याच्या खाली कडेश्वर देवीचं मंदिर आहे. हे बघा साईबाबांचं मंदिर आहे. तर साईबाबाचं मंदिराचं पहिलं दर्शन घेऊया. साईबाबाचं दर्शन घेतलं तर पुढे इथे श्री गणेश, बजरंगबली आणि इथे शिवलिंग आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. श्री कडेश्वरी देवी मंदिर संस्थान वांद्रे देवीचं मंदिर समुद्रकिनारी वांद्र्याच्या शांत असं देवीचं मंदिर आहे, कडेश्वर देवीचं मंदिर आहे.
मी महाराज म्हणून इथे आज कार्यरत 20 वर्ष आहे. हे प्राचीन मंदिर आहे. शिवाजी महाराज काळापासून नाही म्हटलं तरी ब्रिटिश कालीन हे मंदिर आहे आणि तिथून हे याचं अस्तित्व येथे टिकवून ठेवणारी भक्त मंडळी आहेत. भक्तांमुळे तिचं नावलौकिक होते आणि तुमच्यामुळेच तिचा उद्धार होणार. तर हे जे मी काय सांगतो ते तुम्ही जर आत्मसात केलात तर त्याचा तुम्हाला पण काहीतरी चांगल्यापैकी गुण नाही रिपोर्ट चांगला मिळेल त्याच्याबद्दल. तर ही अशा ज्या मूर्ती असतात स्वयंभू त्याला म्हणतात, तर साक्षात तुम्हाला प्रचिती येण्यासारखं म्हणजे सांगायचं म्हणजे ह्या अशा डिसेंट मूर्ती नसतात. जसे आपण अष्टविनायक बघतो एक तशा प्रकारच्या अशा मूर्ती असतात, त्यांच्यामध्ये शक्ती भारी असते. पण तुमची श्रद्धानिष्ठा भक्ती एकरूप झाल्यानंतर त्याच्यातून जो आपल्याला रिपोर्ट मिळतो तो फार मोठा असतो. आणि हे जे मी काय सांगतो ते मी असे म्हणजे बुवा बाबा भगत फकीर देवऋषी सांगतात त्याच्यातला भाग नाही आहे. तर गेले कार्यरत 20 वर्षाचा आलेला अनुभव मी लोकांना सांगतो. तुम्ही तुमच्या हाताने तिची काय सेवा करा, तुमचं सुख दुःख सांगा, जे काय तुम्ही कामधंदा करताय त्याच्यात जर तुम्हाला काय प्रगती तुमची झाली तर ती आईच्या माऊलीच्या कडेश्वरीची देवीच्या कृपेने झाली असे तुम्ही जाणून घ्यायचं आणि ते काय द्यायचं तिला विश्वासाने ते तुम्ही हे भक्तमंडळी द्यायचं असते. अशा प्रकारे भक्तांमुळे देवीची महती वाढत असते. देव नावरूपाला केव्हा येतात? जसं भक्त पुंडलिकासाठी परब्रह्म आले म्हणजे वैकुंठातून त्याला भक्तीपोटी यावं लागलं, तसा तुमचा त्या ठिकाणी भाव पाहिजे. नुसतं तुम्ही ॲडव्हर्टाईज करणार आणि महाराजचे फोटो नेणार आणि ते परत येणार नाही, तो भाग काय कामाचा नाही. तर तुम्ही जे काय करताय कार्य, ते कार्य तुम्ही न बोलता लोकांनी सांगितलं पाहिजे. खरोखर हे पत्रकार आले ना, त्यांनी खरोखरच हे प्राचीन मंदिर उजेडात आणलं, अशा प्रकारचं तुमचं काम. ही देवी 300 वर्षापूर्वीचं मंदिर आहे असं हे आमचे पूर्वज म्हणजे हे जे जुने लोक होते इथे, हे स्थायिक लोक कार्यकर्ते ते सांगत आले की बाबा पूर्वजापासून हे 300 वर्षापूर्वीचं मंदिर आहे, इतिहासकालीन मंदिर आहे असं म्हणतात. पण
तुम्ही आता बोललात की छत्रपती शिवाजी महाराज च्या काळापासून ही मूर्ती आहे.
इथे पूर्वी हा फोर्ट होता, जिथे फोर्ट असता किल्ला असतो तिथे भवानी मातेची स्थापना असते, तशा प्रकारची भवानी मातेचं स्थान आहे. आणि ही तीन नेत्री आहे, म्हणजे हिची शिवशक्ती पण तिचा तिसरा डोळा एक आहे बघा, तर त्याच्या ही भारी तिच्यामध्ये शक्ती आहे, शंकराची पण शक्ती आहे, म्हणजे ही आदिमाया शक्ती आहे. पार्वती माता आहे साक्षात, तिला दुर्गा माता आपण जनरली म्हणतो. आणि नाव आपल्या पूर्वजांनी ज्या पिढीजात ठेवतात, हे पहाड आहे डोंगर आहे, त्याप्रमाणे कडेश्वरी असं तिला नाव पडलं.
माझं नाव रमेश गुरव. मी आज 35, 30, 35, 40 वर्षापासून मी इथे कार्यरत आहे आणि मला इथे खूप अनुभव आलेला आहे. मी प्रत्येक गोष्टीला ज्यावेळेस सुखादुखामध्ये देवीने मला खूप मदत केली आहे आणि मला खूप वाचवलेलं आहे, मोठ्या संकटातून वाचवलेलं आहे. म्हणून आज मी तिची सेवा करतोय. हो, मी पहिलं ते लहानपणापासून मी इकडे येतो आहे. किती माझ्या बापरे 35-40 वर्षापासून मी येतो आहे आणि मला इथे खूप अनुभव आलेला आहे. इथे मला खूप म्हणजे हे नाग देवता वगैरे सगळे मला भेटलेले आहेत, तिकडे दिसलेले आहेत, पण मला कधी त्याला कोणी टच नाही केला.
आणि हो, आणि देवीचा अनुभव म्हणजे मला देवीचा अनुभव मला मला खूप आलेला आहे हो.
देवीचा काय अनुभव तुमचा? देवीचा कसं काय?
माझ्या संकटामध्ये मला एवढं माझ्या डॉक्टरांनी पण मला सांगितलं की आई गॉन केस, तू जाणार करून, तू काय वाचणार नाही. तर मी आईला सांगितलं की तू मला जर तुझी जर सेवा करायची असेल तर मला तू वाचव, नाहीतर मी मेलेला आहे. आणि त्या आईने मला वाचवलं खरंच. आज तिच्यामुळे मी आज इथे येतो आणि आज सेवा तिची चांगली मीच करतोय तेव्हा. हो हो हो, सगळं सगळं काहीच नव्हतं इकडे.
जेव्हा जमीन होती ना तेव्हा हा सारवायचा सगळा जमीन घेऊन तर तबेला होता ना, देव सारवायचा.
इथं सारवण पण मी केलेलं आहे सगळं, सांगतो तुम्हाला.
वगैरे म्हणजे
खूप माझी
आणि कसं आहे,
देवी देखभाल या मंदिराची तुम्ही सुरुवातीपासून करा.
मेहनत आहे. हो
हा आता आम्ही कसं, मी बोललो ना तुम्हाला 10-12च्या, तर मी गॅसची पत्ती घेऊन यायचा रात्रीचा हे सगळं बघायला करायला.
हा हो, मीच
तर जंगल होता पुरा आणि दर्या होती साईडने, सगळ्या दर्या साईडने.
फुल फुल जंगल.
आज अनुभव काय, मी आता एवढ्या वर्ष येतोय तर मला अनुभवाची 10-12 वर्ष ते तुम्हाला सांगतो. आणि जमीन कसं आहे, हे पहाड होता, त्याला खोदून करून हे होतं. ते काही सपाट जमीन नव्हती, ही जमीन खोदून केली
नाही नाही नाही,
खोदून केली.
आणि काय ती तिला लाटा मारत होते दर्याच्या, म्हणून तिला वर आणला
आईला आम्ही ज्यावेळेला आई खाली होती त्या आईला आम्ही सांगितलं, आई तू वर ये. आम्ही सगळ्या गावाला सगळ्या साकडा करला की तू आई वर ये, आम्ही तुला वर घेतो, कारण इथं पावसा समुद्राच्या लाटा मारतायत, तर तुला कसं पण करून आम्हाला वाचवायचं आहे, तुला हे करायचं आहे. आणि ती आई वर आली आणि तिला आम्ही सगळं हे सगळं इकडे सगळं हे सगळं चांगलं केलं आम्ही तिला. हो, श्रद्धेने काम करतोय, मला कसली हे नाही, पण मला तिच्या आईचं खूप शाळ आहे.
त्यांनी.
आज तिच्यामुळे मी जगलेलं आहे. आणि मी लोकांना पण सांगतो, तुम्ही इकडे या, इकडे या, इकडे काय तुमची काही इच्छा असेल तर तुम्ही बोला. आणि त्यांची इच्छा पूर्ण झालेली आहे. आणि मला आईची खूप मदत आहे हो, खरं सांगतो तुम्हाला.
धन्यवाद.
हो, धन्यवाद.
या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु विष्णुरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ॐ दुर्गे दुर्गेश्वरी दुर्गे देवी महाकाली महाकाली नमोस्तुते. सर्वरूपे सर्वेशे सर्वशक्ती समन्वते भयभास्यातनौ देवी दुर्गे देवी नमोस्तुते. सर्वरूपे सर्वेशे सर्वशक्ती समन्वते भयभास्यातनौ देवी दुर्गे देवी नमोस्तुते.
त्रिपुर सुंदरी राजराजेश्वरी विश्वमोहिनी आदिशक्ती बालसुंदरी स्वामी श्री माय माऊली कडेश्वरी माते की जय.
समोर कोस्टल रोडचं काम चालू आहे. हा वर्सोवाला जाणारा कोस्टल रोड आहे. या मंदिराच्या शेजारचाच हा रोड आहे होणारा. हा भाग परिसर मंदिराच्या शेजारचा परिसर आहे पहा. आणि ह्या इथे जे भैरवनाथाचं मंदिर आहे. हे भैरवनाथाचं मंदिर आहे. बाजूला काठी आहे. इथला राखणदार म्हणजे देवीच्या पाठीमागे भैरवनाथाचं स्थान आहे. आपण पहिलं बांद्राचं जरीमरी आईचं दर्शन घेतलं, तिथून आपण कडेश्वर देवीचं दर्शन घ्यायला आलो. येताना सेलिब्रिटीचा एरिया असल्यामुळे सगळेजण फिरायला येतात आणि सुशोभीकरण वगैरे चांगलं होतं, व्यवस्थित सुशोभीकरण होतं. पण आपण देवस्थानाच्या इथे आलो तर थोडासा तिथे सुरुवातीलाच कचऱ्याचा ढीग पडलेला समोर होता. आणि असा हा परिसर आहे, देवीचा परिसर. इथला जरी स्वच्छ असला आजूबाजूचा, पण ते बाजूचा परिसर आहे तो थोडा अस्वच्छ आहे. जसं वरती सुशोभीकरण केलं आहे शासनाने, तसंच सुशोभीकरण ह्या आपल्या हिंदूंच्या देवस्थानी केलं. सरकारने पण यात लक्ष घालावं आणि सुशोभीकरण करून हा आपली प्राचीन देवस्थान आहे, प्राचीन देवी आहे समुद्रकिनारी. आणि ह्या जो वांद्र्याचा किल्ला होता त्या किल्ल्यावरची भवानी देवी ही प्राचीन देवस्थान आहे आणि जागृत देवस्थान आहे. लोक बरेच येतात, नवरात्रातही बरेच जण येतात, लांबून भाविक येतात दर्शनाला. तर त्यांना दर्शनाला सुलभ असं दर्शन होईल आणि इथलं सुशोभीकरण पण करा. शासनाला विनंती आहे की शासनाच्या आजूबाजूचं सुशोभीकरण पण करावं, हीच विनंती आहे. आता आपण पुढील व्हिडिओत भेटू, नवीन स्थळी जाऊ. अंबे माते की जय.